रात्री अडीच वाजता मृत्यू, सकाळी चारला केला अंत्यविधी. वंजार उमरद गावात मुलीच्या संशयास्पद मृत्यूनं खळबळ. जालना तालुक्यातील वंजार उमरद गावात एका तरुणीचा रात्री अडीच वाजता संशयास्पद मृत्यू झाला असून कुटुंबियांनी पहाटे चार वाजता अंत्यविधी उरकून घेतल्यानं पोलिसांनी संशय व्यक्त करत तरुणीच्या वडिलांसह दोन भावांना चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. या प्रकरणात तालुका जालना पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून परस्पर अंत्यविधी केल्याबद्दल वेगळा गुन्हा दाखल करण्यात येत असल्याचं पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी सांगितलंय. जालना तालुक्यातील वंजार उमरद येथील तरुणी अर्पिता रावसाहेब वाघ हिचा मध्यरात्री अडीच वाजता संशयास्पद मृत्यू झाला. त्यानंतर तिच्या कुटुंबियांनी मृत्यू प्रकरणी पोलिसांना कुठलीही कल्पना न देता भल्या पहाटे चार वाजता तिचा अंत्यविधी उरकून घेतला. मात्र या गोष्टीची खबर पोलिसांना मिळताच तालुका जालना पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखाच्या पोलिसांनी सकाळीच गाव गाठून स्मशानभूमीत धाव घेतली तेव्हा मृतदेह जळत होता. पोलिसांनी चौकशी केली असता अर्पितानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती तिच्या कुटुंबियांनी पोलिसांना दिली. मात्र आत्महत्या झाल्यानंतर पोलिसांना कोणतीही माहिती न देता परस्पर मृतदेह जाळल्याप्रकरणी पोलिसांना संशय निर्माण झाला आणि त्यांनी चौकशीसाठी मयत तरुणीचे वडील आणि तिच्या दोन भावांना ताब्यात घेतलंय. तर या प्रकरणात तालुका जालना पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून परस्पर मृतदेहाची विल्हेवाट लावल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया देखील सुरू आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिली आहे.
अं, त्याची इन्व्हेस्टिगेशन काय आहे?
अ, वंजार उमरद नावाचं गाव आहे जालना तालुका पोलीस स्टेशन हद्दीत. तिथे सकाळी पोलिसांना अशी माहिती भेटली होती की रात्रीमध्ये एक मुलीचा, यंग एकवीस जवळपास वयाची मुलीचा संशयास्पद मृत्यू झालेला आहे आणि ते कुठलीच पोलिसांना न सांगता रात्रीमध्ये त्याच्या कुटुंबांनी अंत्यविधी पण केली. अशी माहिती भेटल्यावर लगेच सकाळी अ, तालुका जालनाची टीम आणि स्थानिक गुन्हे शाखाची टीम आणि सर्व सिनियर अधिकारी घटनास्थळी गेले, सगळा तपास अ, केला आणि अ, त्याच्यामध्ये आम्ही फॉरेन्सिक टीमची डॉग्स पर सगळी हेल्प घेतलेली आहे. जो काही अंत्यविधीनंतर अवशेषमधून काही सॅम्पल्स वगैरे डीएनए साठी घेण्याचा, तसेच घरामध्ये सगळ्या फॉरेन्सिक पुराव्याच्या दृष्टिकोनातून पुरावे गोळा पोलिसांनी केलेले आहेत. आणि पुढे याच्यामध्ये आता एक आकस्मिक अननॅचरल डेथची तक्रार, जो जुना सीआरपीसी वन सेव्हन्टी फोर म्हणायचा एडी, ती दाखल केलेली आहे. तसेच जो काहीही पुरावा पोलिसाला न सांगता नष्ट केला आहे किंवा प्रेतचा अंत्यविधी केला आहे, त्याप्रमाणे पण गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस सुरू आहे. आणि पुढचा आता तपास याच्यामध्ये नेमकं कारण काय, कशामुळे झाली आणि काय फाऊल प्ले आहे का, ते सगळ्यांनी तपास आम्ही करत आहोत.
अ, सर, बॉडीची विल्हेवाट लावण्यात आली, याविषयी एक वेगळा गुन्हा दाखल होणार का?
हो, त्याचा वेगळा गुन्हा दाखल होणार आणि नेमकं कारण काय मृत्यूचा, नॅचरल कारण आहे, सुसाईड आहे किंवा काय फाऊल प्ले आहे, म्हणजे ते सगळे अँगलने आता आम्ही तपास करणार.